मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर वाहतूक कोंडी, 5 ते 6 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा. थंड हवेचे ठिकाण असलेल्या लोणावळा आणि खंडाळ्यात शनिवारी आणि रविवारी पर्यटक मुंबई आणि पुण्याहून पर्यटनासाठी येत असल्याने मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. पुणे लेनवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याने काही वाहने मुंबई-पुणे जुन्या महामार्गाने जातात. त्यामुळे बोरघाटातही सकाळपासून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. पुण्याकडे जाणारे दोन्ही रस्ते बंद झाले असल्याने याचा नाहक त्रास वाहन चालक, पर्यटक आणि स्थानिकांना होत होता. नव्याने तयार करण्यात येणारा मिसिंग लिंक सुरू होत नाही तोपर्यंत वाहतूक कोंडी होत राहणार असून मिसिंग लिंकचे काम लवकरात लवकर पूर्ण करून वाहतुकीसाठी सुरू करण्याची मागणी होत आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.